tamasha महोत्सवाला अ, प्रतिवर्षी आपल्या बेल्हे गावामध्ये स्वर्गीय विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांचे चिरंजीव पापाभाई येत असतात. ते याही वर्षी आलेले आहेत. पापाभाई यावर्षी बारा वर्ष होत आहेत, काय वाटतंय?
नमस्कार. फार आनंद वाटतोय की सतत गेले बारा वर्ष जगतापांना हा tamasha महोत्सव भरवला आहे. हा tamasha महोत्सव भरवण्यानं आम्हाला आनंद होतोच होतो. महाराष्ट्रातील सर्व लोककलावंतांना त्याचं आदर्श आणि त्यांना एक आपला काय कलेची चीज होत्या याचं मोठेपण सगळ्यांना होतं की जिथं आता आपण कार्यक्रम बघितले ह्या बाराव्या ह्याच्यात सगळे कार्यक्रम त्याने घेतले. मग ते tamasha असेल, लावणी असेल, भारूड असेल, परत जागरण गोंधळचे कार्यक्रम असू दे, परत पोवाड्याचे कार्यक्रम असू दे, ह्या सगळ्या लोककलावंतांना एक एक म्हणजे ऊर्जा देण्याचं काम हे जगतापांना करतात.
किती वर्ष झाले तुम्ही येत आहे?
आम्ही येतोय आता पाच एक पाच सहा वर्ष झालं येतोय इथं. पाच वर्ष तर झाले.
tamasha ही कला मूळ काय आहे?
tamasha ही कला मूळ कला म्हणजे ही पारंपरिक म्हणजे पहिली जी कला आहे ही ही म्हणजे जे महाराष्ट्राची आपली कला ही मोठी कला आहे आणि ह्या कलेलाच आता थोडंसं जर उर्जित आवश्यक येते, पण ह्या बेल्हे महोत्सवामुळं ह्या कलेला पुन्हा अनेक चालना मिळते. याचा समाधान सगळ्या tamasha कलावंतांना आणि एक कलावंताचा मुलगा या नात्यानं मला फार मोठं म्हणजे त्याचं जगतापांना जेवढं धन्यवाद द्यावे तेवढे थोडे वाटतात.
तुम्ही अं, तुमचे वडील फार मोठे कलावंत होते, तुम्ही कधी स्टेजवर गेले नाही का?
नाही, स्टेजवर स्टेजवर जाण्याचं नाही. वडिलांच्या नंतर आम्ही एक दोन वर्ष पार्टी काढली, पण ती अपघातानं पार्टी चालली नाही, बंद पडली. परंतु तो योग काही मला आला नाही. परंतु आज बेल्हा महोत्सवामुळं आज ह्या सगळ्या लोकांच्या पर्यंत जाणं आणि त्यातून स्वर्गीय दत्ता महाडिक पुणेकर आणि विनोद सम्राट गुलाबराव बोरगावकर यांचं नाव ठेवण्याचं किंवा त्यांचं नाव आत्ताच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं काम हे बेल्हा महोत्सवचे सर्वेसर्वा वसंतराव जगतापांना यांनी केले. हे आम्ही दोन्ही कुटुंबांनी त्यांचे ऋण किती जरी आम्ही त्यांचे हे केलं तर त्यांचे ऋण आमच्यावर फिटायचे नाहीत. इतके मोठे त्यांनी काम ह्या लोकांचं कोण करते? एखाद्या पिक्चरच्या ह्याच्यामध्ये करतील, एखाद्या राजकीय क्षेत्रातल्या असेल त्यांच्या पुण्यतिथी होतील, पण tamasha कलावंताच्या पुण्यतिथी करणं आणि ते एक वेगळ्या जे कलेवर प्रेम करणाऱ्या लोकांच्याकडून केलं जातं याचा मोठेपणा, महोत्सव भरवणं.
आणि महोत्सव भरवणार.
आणि सर्वच ह्या दोन लोकांचं जे नाव येतेच येते, राहिलेल्या त्यांच्याबरोबर काम केलेलं मग तो सुरत्या असू दे, ढोली ढोलची ढोलकी वाजवणार असू दे, एखादा सरदार असू दे, सर्वांना सन्मानित केलं जातं. मग नर्तिका असू दे, लावणी गाणारे असू दे, परत त्या सोंगाड्याबरोबर बोलणारी महिला असू दे, यांचाही सन्मान जगतापांना करतात.
तुम्ही बेल्हा tamasha महोत्सवाला येता, तसे तुमच्या भागात काय महोत्सव भरतात का?
हा. नाही, तिकडं महोत्सव तिकडे ह्या कलेला एवढं नाही. पुणे जिल्ह्यामध्ये जे जेवढा प्रतिसाद आहे तेवढा आमच्या सांगली, कोल्हापूर, सातारा ह्या ह्याच्यात नाही.
हम्म.
तशी बघितलं तर आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये पारंपरिक जी कला असेल ती आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये आहे. मग ते काळूबाळू असू दे, आमचे शामराव पाचेगावकरचा tamasha असू दे, आज त्यांच्या मुलीही फार म-, म्हणजे पारंपरिक बाज हा त्यांचा लता लंका पाचेगावकर हा tamasha हा चांग-, चांगल्या पद्धतीचा. असे अजून फड आहेत सांगली जिल्ह्यात की पारंपरिक बाज वा-, वापरून कार्यक्रम महाराष्ट्रभर प्रसिद्ध आहेत आणि बेल्हा महोत्सवामुळे त्यांना संधी मिळण्यामुळं आज त्यांचाही tamasha महाराष्ट्रभर गाजला जातो.
हे जसे आमच्या भागात tamasha असतात, रघुवीर खेडकर असा मोठा tamasha आहे, अं, पांडुरंग मुळे मोठा tamasha आहे, असे मोठे tamasha तुमच्याकडे नसतात का?
हा, मोठे tamasha नाही. पूर्वी tamasha अं, काळूबाळूंचा मोठा होता, परत आमच्या वडिलांचा tamasha होता, तरी पण तो सगळा बाज इकडलाच होता. ते साध म्हणजे tamasha अं, सुरुवातीपासून ती एंडपर्यंत इकडलाच tamasha असायचा.
हम्म.
म्हणजे महाडिकांना आणि म-, मामा एक व्यक्ती तिकडली असली तर tamasha मूळचा इकडलाच, तसा तिकडला tamasha म्हणजे काळूबाळूचा. परत त्याच्यानंतर पूर्वी tamasha होते क-, म्हणजे ह्याच्या सांगली शामराव पाचेगावकर आणि आपले, हम्म, हे सावळजकर यांचाही tamasha बऱ्याच वर्षी चालला. मग तो बारका tamasha होता, पण त्यांचे सतत कार्यक्रम चालायचे. पावसाळ्यापासून कार्यक्रम की जेवढे मोठे तमाशाला कार्यक्रम होतात तेवढे त्यांचे कार्यक्रम होतात.
काय आवाहन कराल प्रेक्षकांना उद्या tamasha महोत्सवासाठी?
tamasha महोत्सवासाठी की पारंपरिक tamasha बघायचा असेल तर तो बेल्हा महोत्सवालाच बघायला मिळतो आणि ती संधी अं, बेल्हा महोत्सवाचे अध्यक्ष वसंतराव जगतापांना आणि महाराष्ट्रातल्या सर्व रसिकांना, कलावंतांना ती उपलब्ध करून दिले. त्याबद्दल ह्या सर्वच अं, कलावंतांनी हे एक आपल्याला व्यासपीठच मिळवून दिलंय, याचा म्हणजे अभिमान वाटतोय, आम्हालाही वाटतो आम्ही कुटुंब या नात्याने, आणि सर्व tamasha कलावंतांनाही त्याची कलेची आज एक ओळख व्हावी. आज त्यांनी ल-, मगाशी, अं, त्यांच्या मुलाखतीत लंका पाचेगावकरांनी सांगितलं की आम्ही एक पारावरला tamasha करत होतो, बेल्हा महोत्सवाला आल्यामुळं की आम्ही महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालो. तसेच ते मनवेकर आले होते गेल्या वर्षी, कमलवनिता, आज आता कमलवनिता आहे. परत सांगली जिल्ह्यातील चार tamasha आहेत, चारही तमाशांना जगतापांनी संधी दिलेली आहे. ह्यामुळं ह्या लोककला ज्या आहे ह्या पुढे यायला लागलेत. आणि त्याच्याबरोबर महाडिकांनांच्या बरोबर गुलाब बोरगावकरांचेही ते, त्या महोत्सवाला उल्लेख करताना आमच्या बोरगाव किंवा आमच्या सांगली जिल्ह्यातनं अण्णा ब-, ब-, आले होते गेल्या मागल्या महिन्यात, तर त्यांचा, अ, माणसाने ती भावना बोलून दाखवली की आमच्या चाळीस वर्षानंतर सुद्धा आमच्या जिल्ह्यानं ते नाव विसरलं होतं, ते तुम्ही ह्या रूपानं आणले, त्यामुळं त्यांना त्यांचंही जे म-, म्हणजे त्यांना धन्यवाद दिला सगळ्यांनी. हा आम्हाला आम्ही कुटुंब म्हणून आम्हाला मोठेपणा वाटतोच, परंतु आमच्या जिल्ह्याकडूनही तालुक्यांच्याकडूनही अण्णांचा सन्मान तिने केला.
हे होते पापाभाई बोरगावकर, गुलाबराव बोरगावकरांचे चिरंजीव आहेत. tamasha महोत्सवाला गेली पाच वर्षे येत आहेत. याही वर्षी ते आलेले आहेत आणि त्यांच्या जिल्ह्यातील प्रेक्षकांनी बेल्हा tamasha महोत्सवाला यावं असं त्यांच्या वतीने आवाहन आहे. गणेश थोरे, शिवनेरी संवाद, बेल्हे.